अहेरी जिल्हा बजरंग दल जिल्हा संयोजन चंद्रशेखर पुलगम यांच्या मार्गदर्शनात आज सोमवार दिनांक सतरा तीन दोन हजार पंचवीसला तहसीलदार सिरोंचा यांना खुलताबाद येथील अर औरंग्याची कबर हटवण्यासाठी सिरोंचा प्रच प्रखंड बजरंग दल विश्व हिंदू परिषदकडून निवेदन देण्यात आलंय. निवेदन देतेवेळी औरंगजेब की कबर खुदेगी शंभूराजे की धरती पर, देश की रक्षा कौन करेगा, बजरंग दल बजरंग दल असे नारेबाजी करत निवेदन देण्यात आलंय. यावेळी सांबमजी सोमनपल्ली, समयाजी ओलाला, शंकर बुद्धावार, रेखा तिपट्टीवार व आदी उपस्थित होते.
जय श्रीराम. आज दिनांक सतरा मार्च रोजी आम्ही बजरंगी महाराष्ट्रभर आंदोलन चालू केलं आहे. आजच्या दिवशी महाराष्ट्रभर आंदोलन चालू आहे. याकरिता की क्रूरकर्मा हिंदू द्वेष्टा औरंगजेब याने हाल हाल करून, परेशान करून आमचे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना मारून टाकले आणि लाखो हिंदूंना धर्मपरिवर्तनासाठी अत्याचार केला आणि लाखो मंदिर पण उद्ध्वस्त केला आहे. त्या क्रूरकर्म्याची, त्या हरामखोर औरंग्याची खबर कोणत्याही परिस्थितीत महाराष्ट्र शासनाने संभाजीनगर येथून हटवण्यात यावी. त्याकरिता मी बजरंग दलाकडून, बजरंग दल जिल्हा अहेरीकडून सिरोंचा प्रखंड तहसीलदार साहेबांमार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन सादर केलं आहे की कोणत्याही परिस्थितीत औरंग्याची खबर हटवावी, अन्यथा आम्ही बजरंग दलाकडून संपूर्ण महाराष्ट्रातून कारसेवा काढून औरंग्याची खबर आम्ही स्वतः पुढाकार घेऊन आम्ही हटवणार आहोत. त्याकरिता आम्ही शांतीपणे, शांती मार्गाने, पद्धतशीरपणे आम्ही या ठिकाणी तहसीलदार साहेबांना निवेदन सादर केलो. या आमच्या या रास्त मागणीची, न्याय मागणीची मुख्यमंत्री साहेबांनी दखल घेऊन जेवढा होईल तेवढा लवकरात लवकर औरंग्याची खबर हटवावे, अन्यथा आम्ही स्वतः कारसेवा करून ही आमची मागणी आहे. जय श्रीराम. जय श्रीराम.
जय भवानी, जय भवानी.
जय शिवाजी. जय शिवाजी.
Shyam Bejanwar, star Maharashtra news, Gadchiroli.